प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चौदा मार्चच्या भागामध्ये सागर चिडलेला असतो आणि आता सईचं मॉडेलिंग थांबवण्यासाठी काय करावं हे त्याला कळत नसतं आणि तो सांगतो, मी कोर्टातच जातो आणि या सावनीला धडा शिकवतो. त्यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही जरी कोर्टात गेलात ना आणि तुम्ही बायोलॉजिकल फादर आहात म्हणून या सगळ्यामध्ये सईचं मॉडेलिंग थांबवण्याचा प्रयत्न केलात तरी त्याच वेळेला सावनी तेच कागदपत्र दाखवेल ज्या कागदपत्रावरती आता इकडे आपण लिहून दिलेलं आहे की आदित्यच्या बदल्यामध्ये मुक्ता, ही आदित्यच्या बदल्यामध्ये आपल्याला सईला तिकडे द्यायचं आहे असं मुक्ता सांगत असते. तोपर्यंत सागर आता सांगायला लागतो, खरं तर हे सगळे आपण पेपर दिले ना. यावरती मुक्ता म्हणते, आपण नाही, मी, माझ्यामुळे हे सगळं घडलंय आणि हे सगळं मीच निस्तरणार. हे पेपर आहेत ना, हे पेपरच या सगळ्याचा कारणीभूत आहेत. हे पेपरच जर का आपण नष्ट केले ना तर काही प्रश्नच उरणार नाही आहे. हे पेपर नष्ट करून टाकूया आणि ते मी करणार. यावरती सागर म्हणतो, मुक्ता हे कसं शक्य आहे? ती सावनी ना सतत ते हे करत असेल आणि तुम्ही या सगळ्यामध्ये अडकू शकता. त्यावरती मुक्ता म्हणते, सागर नाही, आता काहीही झालं ना तरीसुद्धा मला ते पेपर मिळवायला पाहिजेत म्हणजे पाहिजेत आणि मी ते पेपर मिळवल्याशिवाय बिलकुल गप्प बसणार नाही आहे. माझ्या सईला मॉडेलिंग करायला लावणाऱ्या या सावनीला जर का मला नामोहरण करायचं असेल तर मला हे पेपर शोधणं महत्त्वाचं आहे आणि मी ते पेपर काहीही करून शोधणार. असं म्हणत मग आता इकडे मुक्ता आपल्या ड्युटीवरती निघते आणि सागर विचार करतो, इतक्या कठीण परिस्थितीत मुक्ता त्यांचं काम नीट करतायत, मला सुद्धा माझं काम नीटच करायला पाहिजे. मला आता आदित्यची जबाबदारी त्यांनी सोपवलेली आहे. आदित्यची जबाबदारी सोपवल्यामुळे मला त्याची काळजी घेणं भाग आहे. असं म्हणत तो आता आदित्यसोबत गप्पा टप्पा मारायला जातो. इकडे तोपर्यंत मिहीर ज्या वेळेला घरी आलेला असतो, कोमल खूप चिडचिड करत असते आणि कोमल सांगत असते, तुझं ना तुझं लक्षच नसतं कशामध्ये, आता तुला सारखं दादूसकडे जायचं असेल. यावरती मिहीर सांगतो, हे बघ, मी अशा ह्याच्यातला माणूसच नाही आहे. मी कॉन्शियसली अनकॉन्शियसली पूर्णपणे आता तुझाच आहे. याच्यावरती आता इकडे कोमल सांगायला लागते, हो आणि मनाने मनाने तू तिकडे असतोस त्याचं काय? असं म्हटल्यावरती मिहीर म्हणतो, तसं काही नाही आहे, तू उगाचच हे करू नको, मी तुझा नवरा आहे आणि तुझाच राहणार आहे. तू मला असं समजूच नको, मी कधीही कोणत्याही बाबतीत तुझ्याशी प्रतारणा करणार नाही. कोमल म्हणतो, तू प्रतारणा जरी करणार नसतास ना तरी तुझं मन सारखं तिकडे जे ओढा घेत आहे ना त्या मनाचं काय करशील तू? मला माहिती आहे ना तुझं अजूनही मिहिकावरतीच प्रेम आहे. असं म्हणत ती डायरेक्ट मिहीरवरती आरोप करत असते. इकडे आता सागर विचार करतो, काही झालं तरी मला आदित्यला वेळ द्यायलाच पाहिजे, मागच्या वेळेसारखं त्याला एकटं वाटायला नको. मग तो आदित्यकडे येतो आणि काय आधी, आज काय विशेष काय? आज आपण दोघांनी छानपैकी पंजा लढवायचा का? यावरती आदित्य म्हणतो, चालेल चालेल पप्पा, आपण मस्तपैकी पंजा लढवायचं काम करूया. असं म्हणत दोघंजणं बाप बेटे पंजा लढवण्यासाठी आता छानपैकी डायनिंग टेबलवरती येतात. मग काय, सगळेजण गोळा होतात. इकडे स्वाती येते, इंदिरा येते आणि त्याचबरोबर लकी पण येतो. स्वाती एकटीच आता दादूसला म्हणजे सागरला सपोर्ट करत असते. दादूस, मी तुझ्यासोबत आहे. काय ही हल्लीची ऐरी गैरी पोरं तुला हलवणार हरवणार, माझा दादूसच नंबर वन आहे आणि तोच यांना हरवणार, असं म्हणत ती आता सागरला सपोर्ट करते. तर इकडे इंदिरा आणि आता लकी हे दोघं जण आता आदित्यला सपोर्ट करत असतात. आधी आधी तुलाच जिंकायचं आहे, आधी तुलाच जिंकायचं आहे असं म्हणत आता इकडे ते आदित्यला सपोर्ट करत असतात. आणि या सगळ्यामध्ये आता कॉम्पिटिशन चांगलीच जिंकते, रंगलेली असते. आणि आता आदित्य आणि सागर हे दोघंजण छानपैकी कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करून आता एकमेकांना हरवण्याचा प्रयत्न करत असतात. असं आता चालू असतं घरामध्ये खेळीमेळीचं वातावरण ठेवण्यासाठी, आनंदाचं वातावरण ठेवण्यासाठी सागरने हा पर्याय निवडलेला असतो. आणि या सगळ्यामध्ये सागर आता आदित्यसोबत कॉम्पिटिशन करत असतो. हे करत असताना फायनली आदित्य जिंकतो. आदित्य जिंकल्यावरती सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. ये आधी जिंकला, आधी जिंकला, आधी जिंकला असं म्हणत सगळेजण जोराजोरात टाळ्या वाजवायला लागल्यावरती इकडे आता लगेचच लकी त्याला आपल्या खांद्यावरती घेतो आणि खांद्यावरती घेऊन आता लकी त्याला सगळीकडे फिरवायला लागतो. असं म्हटल्यावरती स्वाती म्हणते, खरं सांगू का तर कॉंग्रॅच्युलेशन्स आदित्य, अरे खरं तर मी तुझ्याच बाजूने होते, पण मग दादूस एकटाच होता ना, मग एकट्याच दादूसला या सगळ्यामध्ये आता एकट्याला कसं सोडू, भाऊ आहे ना शेवटी, म्हणून मला त्याला सपोर्ट करायला लागलं. असं म्हणत ती आता काही ना काहीतरी एक्सक्यूज देण्याचं काम करत असते. पण त्याच वेळेला इकडे आता ताबडतोब लकी म्हणतो, बघितलंस आता तू जिंकलायस ना, तू जिंकल्यावर ते या सगळ्यामध्ये पार्टी बदलणारी माणसं बघ, लगेच यांनी पार्टी बदलली आणि लगेच तुझ्या पार्टीमध्ये आल्यात. मला तर ह्या अशा दलबदलू लोक काही आवडत नाहीत. हा, ही अशी दलबदलू लोकं असले ना की मग काय, जो जिंकेल त्याच्या पार्टीमध्ये येतात. नाही नाही हां, आपलीच पार्टी आहे असं म्हणत आता लकी आणि स्वाती मुद्दाम त्यांच्यासमोर भांडण्याचं ॲक्टिंग करतात, जेणेकरून घरातलं वातावरण खेळीमेळीचं राहण्याचा आता या सगळ्यामध्ये प्रयत्न करत असतात. पण त्याच वेळेला आदित्य खूप उदास होतो. उदास आदित्यला या सगळ्यामध्ये आता सईची आठवण येते आणि सईच्या बड्डेला आपण केलेली धमाल मस्ती हे सगळं आठवतं. सई मला भेटायला आल्यावर ती किती उत्सुक असायची, सई या सगळ्यामध्ये किती छानपैकी वागायची, हे सगळं त्याला आठवतं आणि तो उदास होतो. त्यावरती इंदिरा म्हणते, काय रे आधी काय झालं? यावरती आधी म्हणतो, मला सईची आठवण आली. त्यावरती मग आता इंदिरा म्हणते, हो रे, तुलाच काय, मला सुद्धा सईची आठवण आलेली आहे. म्हणजे एक वेळ अशी जात नाही की मला सईची आठवण येत नाही असं म्हणत आदित्यला ती बोलते. आदित्य पण भावूक होतो आणि रडतच तो आपल्या रूममध्ये निघून जातो. तोपर्यंत इकडे आता मिहीर आलेला असतो. मिहीर आल्यावरती इंदिरा त्याला खोचक प्रश्न विचारते, जावई बापू काय हो तुम्ही सकाळी सकाळी औऱ्या सकाळी इकडं कसे काय आलात तुम्ही? म्हणजे तुम्हाला काय ऑफिस बिफिस आहे की नाही? यावरती मिहीर सांगायला लागतो, हो, दादूसने मला आज बोलवले. दादूसला या सगळ्यामध्ये आता ऑफिसला आज येणं जमणार नाहीये, म्हणून त्याच्या काही सह्या वगैरे हव्या होत्या, त्या सह्या घेण्यासाठी मी इकडे आलोय. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो, दादूसने मला सह्यांसाठी बोलवलंय. त्यावरती आता इकडे सागर सांगतो, एक काम कर, तू रूममध्ये जा. असं म्हटल्यावरती मिहीर आता रूममध्ये जायच्या ऐवजी इकडे तिकडे पाहतो आणि मिहिका कुठे आहे असं विचारतो. मिहीरच्या मनात तसं पाप नसतं, पण त्याला मिहिकाबद्दलची काळजी वाटत असते, ही गोष्ट मात्र खरी आहे. आणि त्याने मिहिकाचा विषय काढल्यावरती मग मात्र आता इकडे सगळ्यांनाच घरच्यांना राग येतो. सगळेच जण याच्यामध्ये आता चिडलेले असतात आणि आता चिडून या सगळ्यामध्ये आता मिहीरचं मिहिकाबद्दलचं विचारणं हे त्यांना आवडलेलं नाही हे सगळ्यांना समजत असतं. मिहीर आता काहीच बोलत नाही आणि मग तो रूममध्ये निघून जातो. जो तो आपापल्या कामासाठी जातो. सागरला कळतं की मिहीरचं हे वागणं आवडलेलं नाहीये. तोपर्यंत इकडे आता मुक्ता घरी आलेली असते आणि सागर आणि मिहीर आपल्या रूममध्ये काम करत असतात. ज्या वेळेला मुक्ता इकडे कोमलसोबत बोलत असते तेव्हा कोमल आपल्या मनाची व्यथा सांगत असते. म्हणजे मी पहिल्यांदा चहा केला ते नाही बरोबर झाला, दुसऱ्यांदा चहा केला तो ठीकठाक झाला, त्यानंतर मी पहिल्यांदा पोहे केले ते नाही बरोबर झाले, पण दुसऱ्यांदा ज्या वेळेला मी पोहे केले ते चांगले झाले. पहिली गोष्ट आपण घाईघाईत जी करतो ना ती दरवेळेला चुकीचीच होते का आणि दुसरी गोष्ट बरोबर होते का? असं म्हणत कोमल आता इकडे आपल्या मनातली गोष्ट एक गोदासमोर मांडत असते. पण त्याच वेळेला ती आता गोदासमोर गोष्ट मांडत असताना मुद्दामच आता गोदा तिला विचारते, आज पॉपकॉर्न मॅडम कुठं दिसत नाही आहेत, कुठं गेल्यात कुठे पॉपकॉर्न मॅडम? त्यावर ती मग आता कोमल म्हणते, काय माहिती नाही आहे, पण तिला हर्षवर्धनचा कॉल आला होता आणि हर्षवर्धनने काहीतरी कॉन्ट्रॅक्ट आणि हे असं काहीतरी बोलून तिला तिकडे बोलवून घेतलेलं आहे आणि म्हणून त्याच कारणासाठी ती तिकडे गेली. आत्ता इकडे मुक्ताच्या डोक्यामध्ये ट्यूब पेटते. अच्छा, म्हणजे हर्षवर्धन अधिकारी हा तो मॉडेलिंगचा मेन सूत्रधार आहे. तर हर्षवर्धन अधिकारी अजूनही सावनीची मदत करतोय आणि तिला या सगळ्यामध्ये आता सावनीची मदत करून तिला या सगळ्यामध्ये आता तो पूर्णपणे हे करण्याचा प्रयत्न करतोय. अच्छा, म्हणजे हा बेलवरती सुटला तरी कसा? याला तर मी आता जेलमध्ये अडकवलं होतं आणि आता याने जे कृत्य केले त्याला बेल मिळण्याचं काहीच कारण नव्हतं. असं म्हणत आता इकडे मुक्ता पूर्णपणे आता गडबडते आणि ती ताबडतोब सागरला कॉल करते. ज्या वेळेला ती सागरला कॉल करते, सागरचा फोन स्पीकरवरती असतो आणि बाजूला मिहीरसुद्धा बसलेला असतो. मग मुक्ता सांगते, सागर अहो मी तर त्याला जेलच्या मध्ये पाठवलेलं, पण तो जेलमधून सुटून आलाय आणि सुटून तो पुन्हा घरी आहे आणि त्यानेच हे कॉन्ट्रॅक्ट सावनीला मिळवून दिलंय.
म्हणजे सईच्या मॉडेलिंगचा हा सगळा जो घाट आहे ना, हा हर्षने घातलाय. हर्षच्या ओळखीनेच ते आता मॉडेल मॉडेलिंग करण्यासाठी आपल्या सईला घ्यायला आलेले आहेत. असं म्हटल्यावर ती सागर चिडतो आणि तो कसा काय बाहेर आला असं हे सगळं आता इकडे मिहीर ऐकत असतो. मिहीरला ते ऐकल्यावर ती तळपायाची आग आता मस्तकात जाते. ज्या वेळेला मिहीर चिडतो त्याच वेळेला तो उठतो आणि डायरेक्ट डायरेक्ट आता मिहीर इकडे तिकडून निघतो आणि तो आता हर्षच्या घरी येतो. हर्षच्या घरी आल्यावरती का तू कोमलसोबत हे का वागलास आणि तुला जर का जेलमध्ये पाठवलं होतं तर सुटलास कसा? यावरती हर्ष म्हणतो, हो हो, एका वेळेला एकाच प्रश्नांची उत्तरं मी देऊ शकतो. म्हणजे कसं आहे ना, इतका पॅनिक होऊन तू इकडे आलायस खरा, पण तुला काहीही मिळणार नाहीये. मुळातच मी आता जेलमध्ये जरी गेलो होतो ना, तरी जेलमध्ये माझ्याकडे एक व्हिडिओ होता आणि त्या व्हिडिओच्यामुळेच मी या सगळ्यामध्ये आता स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकलो. त्यावरती मिहीरला कळत नाही व्हिडिओ आता कोणता व्हिडिओ आणि काय कारस्थान याने आता करायचं ठरवलंय हे काही कळतच नसतं. आणि त्यामुळे आता इकडे हर्ष म्हणतो, थांब थांब, एवढं काही हे करण्याचा प्रयत्न करू नकोस, मी तुला दाखवतो कोणता व्हिडिओ आहे ते. असं म्हणत तो आता तो व्हिडिओ दाखवतो, ज्या व्हिडिओमध्ये तो कोमलची तो आता इकडे मिहिकाची काळजी घेत असतो. मिहिकाची काळजी घेऊन तो आता तिला सांगत असतो, तू खाऊन घे, तो तुला बरं वाटेल. पण याच्यामध्ये मिहिका मात्र आता त्याला झिडकारत असते. हा व्हिडिओ हा व्हिडिओ दाखवल्यावरती मग आता इकडे तो सांगतो, कसं आहे, हा व्हिडिओ ज्या वेळेला इन्स्पेक्टर साहेबांनी बघितला ना त्याच वेळेला त्यांचा माझ्या बोलण्यावरती विश्वास बसला की मी तिला मुळातच टॉर्चर करत नाही आहे, तर तिची ही मानसिक अवस्था नीट नसल्यामुळे, तिचं बाळ गेल्यामुळे तिची मानसिक अवस्था बिघडले आणि त्यामुळे तीच मला टॉर्चर करते आहे. हे ज्या वेळेला मी व्हिडिओ दाखवून सिद्ध केलं ना त्यावेळेला मला मिळाला जामीन. तू कशाला चिंता करतोयस असं म्हणत तो आता इकडे पूर्णपणे मिहिकाला वेडं बनवण्यासाठी जे काही प्रयत्न करता येईल ते करत असतो. आणि तो म्हणतो, हे बघ, याच्या पुढे सुद्धा काहीही झालं ना तरी मिहिका मानसिक रुग्ण आहे हे मी कोर्टात सिद्ध करायला मोकळा, कारण असे पुरावे मी मस्तपैकी जमा करून ठेवलेले आहेत आणि या सगळ्यामध्ये कोर्टामध्ये आता मी सिद्धच करणार आहे की मिहिका ही मानसिकरित्या व्यवस्थित नाही आहे आणि त्यामुळे तिला या सगळ्यामध्ये आता हे सगळं करण्यासाठी मानसिक ट्रीटमेंटची गरज आहे. चिडलेला मिहीर त्याला धरतो आणि हे बघ, तू जर मिहिकाच्या सोबत असं काही करण्याचा प्रयत्न केलास तर, असं म्हणत खाडकन थोबाडीत पेटवतो आणि म्हणतो, मुक्तावहिनीने तुला धडा शिकवला असेल, तोंडाला काळं फासून जेलमध्ये पाठवलं असेल, पण मी ते करणार नाही. मी डायरेक्ट तुला वरती पाठवून टाकेन. लक्षात ठेव, माझ्या मिहिकाच्या बाबतीत जर का काही चुकीचं करण्याचा तू प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत चिडलेला आता इकडे मिहीर त्याला चांगलं थोबाड थोबाड थोबाडतो, त्याला चांगलंच मारतो आणि त्याला चांगलीच धमकी देतो आणि पुन्हा माझ्या मिहिकाच्या वाटेला जाण्याचा प्रयत्न करू नको असं पण सांगतो.
चिडलेला मिहीर त्याला इतकं मारतो की हर्षवर्धनला स्वतःचा बचाव करण्याची पण हे नसते. निघताना पण तो त्याला इशारा देतो आणि निघतो. तोपर्यंत इकडे आता मुक्ता ऑलरेडी सावनीच्या घरी येऊन सगळी कामं करत असते, पण तितक्यात बेल वाजते आणि सावनी येते. आता सावनीला धडा शिकवायचा म्हणून मुक्ताने ऑलरेडी एक प्लॅन केलेला असतो. मुक्ता ताबडतोब आता इकडे दाराजवळ येते. नक्की कोण आहे हे पाहते. दाराच्या बाहेर सावनी असते. सावनी विचार करत असते, एकदा काय पटकन मी आत जाते आणि मग सईच्या कॉ मॉडेलिंगचं कॉन्ट्रॅक्टचं बघते, पैसे हातात येणं ही गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता दार उघडण्यासाठी पुन्हा बेल वाजवते आणि विचार करते, काय झालं, बेल का नाही उघडत आहेत, म्हणजे दार का नाही उघडत आहेत, तिला काही कळत नसतं आणि ती जोराजोरात दार वाजवायला लागते. मग काय, मुक्ता इकडे येते आणि आता आग लागल्यावरती अग्निशामक दलाच्यासारखं जे काही घरामध्ये ते आग थांबवण्यासाठीचं यंत्र असतं ते यंत्र घेऊन येते. आणि आता सावनीने पुन्हा बेल वाजवल्यावरती मुक्ता दार तर उघडते आणि ते यंत्रामधनं ते फसाफसा फवारा आता स्प्रे करायला लागते. सावनी म्हणते, काय चाललंय काय तुझं, मी आहे, मी मी आहे असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता ते थांबवते आणि सॉरी सॉरी हा पॉपकॉर्न मॅडम, अहो म्हणजे आज ते लोक जी आली होती ना त्या लोकांनी सांगितलं की बेल वाजली दोनदा की असा फवारा मारायचा. यावरती सावनी म्हणते, मूर्ख, बेल कुठची बेल वाजली, अगं ती अलार्म घंटी असते, आग लागल्यावर ती लागते ना, ती अलार्म घंटी वाजली की मग हे करायचंय, तुझं काय चाललंय, तू काय मला हे करतेयस? यावरती आता इकडे सांगायला लागते मुक्ता, हो मॅडम तुम्हीच तर दोनदा तीनदा ती घंटी वाजवलीत ना, तुम्ही घंटी वाजवल्यामुळे मला असं वाटलं की हे सगळं आहे ना हे असंच करायचं, म्हणून मी पटापटा पटापटा आतमध्ये गेले आणि तुमच्यावरती स्प्रे करून राहिले. यावरती मुक्ता म्हणते, गप्पा बस, हा स्प्रे असं घरातल्या घरात करायचा असतो का, आग लागली तर त्या आगीच्या ठिकाणी स्प्रे करायचा असतो, पहिले बाजूला ठेवतो स्प्रे. असं म्हणत आता इकडे चिडलेली आता इकडे सावनी तिच्या अंगावरती धावते, पण इकडे मुक्ताने मात्र तोपर्यंत सगळा स्प्रे तिच्या अंगावरती ओढून आता तिला पूर्ण पांढरे करून टाकलेली असते, जेणेकरून सईच्या सोबत तिला जायला नको. पण सावनी किती चिवट, सावनीला या सगळ्यामध्ये काही झालं तरी सईचं मॉडेलिंग करायचंच असतं आणि पैसे हवे असतात, कारण तिच्याकडचे सगळे पैसे संपलेले असतात. तोपर्यंत आता इकडे मुक्ता सांगते, सारी सारी हा, पण ती लोकं जिथे आली ना त्या लोकांनी मला हेच सांगितलं, दोनदा बेल वाजली की ताबडतोब हवा फवारा स्प्रे करायचा. यावरती सावनी म्हणते, भात झालं, सारखं सारखं तेच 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 बोलायची काही गरज नाहीये. हे बघ एक लक्षात ठेव, हे घरामध्ये वापरायचं नाही, जोपर्यंत आग वगैरे काही लागत नाहीये ना तोपर्यंत हे वापरायचं नसतं. मुक्ता म्हणते, या बया, मला कुठं काय माहिती आहे, मी काय कुठं शाळेत शिकलेली आहे, त्यांनी जे सांगितलं की बेल वाजली की मारायचं तेवढंच करण्याचा मी प्रयत्न केला. असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये आता सावनीला पाणी आणून देते आणि म्हणते, पाणी प्या पॉपकॉर्न मॅडम, तुम्ही पाणी प्या बरं. असं म्हणत ती या सगळ्यामध्ये सावनीला पाणी पिण्यासाठी सांगते.
तोपर्यंत मग आता सावनी पाणी पिते आणि भलतीच चिडलेली असते. तोपर्यंत मग आता सावनी निघून गेल्यावरती मुक्ता आता सईला खाऊ भरवत असते आणि त्यावेळेला सईला प्रश्न पडलेला असतो की मॉडेलिंग करणं हे योग्य आहे की चुकीचं आहे. आणि त्याच वेळेला तिकडे आता सावनी येते. सावनी आल्यावरती सई तिला म्हणते, मम्मा माझ्या स्कूलची फी भरायची आहे, तू लवकरात लवकर फी भरशील का? आणि टीचरने सांगितले जर फी भरली नाही तर मला शाळेतून काढून टाकण्यात येईल. आणि हे बघ, मला माझ्या शाळेत आवडते, तीच शाळा मला माझी आवडते, मला त्याच शाळेत जायचं आहे, त्यामुळे तू या सगळ्यामध्ये माझ्या शाळेची फी भर ना. यावरती सावनी म्हणते, काय आहे त्या शाळेमध्ये आवडण्यासारखं, तुला शाळा आवडायची काही गरज नाही आहे. हे बघ, जगामध्ये खूप साऱ्या शाळा आहेत, आपण दुसऱ्या शाळेत जाऊ. यावरती सई म्हणते, नाही मम्मा, पण तू माझी फी भर. असं म्हटल्यावरती मग आता सावनी सांगते, ठीक आहे, माझे पैसे आले ना की मी तुझी फी भरेन, काळजी करू नकोस. आता हिचे पैसे म्हणजे कुठचे, ते सईचेच पैसे. सई मॉडेलिंग करणार असते, ही फक्त बसून पैसे कमवणारी आता आई बनलेली असते. हे सगळं चालू असताना मग मुक्ता विचार करते की ती नीच बाई आहे ही सई, तिच्या आता ह्याचे पैसे मागती आहे, तर हिला ते पैसे द्यायचे नाही आहेत, हिला या सगळ्यामध्ये मॉडेलिंगचं पडलंय. मॉडेलिंग करणार, पैसे उधळणार आणि त्याच्यातनं सईची फी भरणार. मग आता इकडे सावनी विचार करते, एकदा का हे कॉन्ट्रॅक्टचं पक्कं झालं ना की मला ह्या सागर मुक्ताला दाखवून देता येईल की सईची कस्टडी घेण्यासाठी मी किती समर्थ आहे ते. असं म्हणत ती मनातल्या मनात विचार करते आणि मुक्ता मात्र मनातल्या मनात विचार करते की सावनी किती नीच पातळीची आई आहेस ग तू, तुला आपल्या मुलीला मॉडेलिंग करून पैसे कमवायला लागतायत, तिचं खेळण्या फिरण्याचं वय आहे आणि तुझं काय चाललंय, असं म्हणत आता इकडे मुक्ता चिडलेली असते. आणि त्यानंतर सावनी निघून गेल्यावरती ती सईचा अभ्यास करायला सांगते. त्यावरती सई म्हणते, तुला काय वाटतं की मी या सगळ्यामध्ये मॉडेलिंग करावं मॉडेलिंग करावं का? यावरती आता इकडे मुक्ता सांगते, हे बघ, मॉडेलिंग वगैरे काय असतं मला काही कळत नाही, पण मला काय वाटतं हे वय तुझं खेळायचं बागडायचं आणि छानपैकी आनंदाने हे करायचं आहे की नाही, तर या वयामध्ये तू तेच केलं पाहिजेस. यावरतीच आता मुक सई सांगायला लागते, तू सेम टू सेम ना मुक्ताईसारखी बोलतेस, पण मला भीती वाटते, माझी मुक्ताई मला खूप आवडायची आणि आवडू आवडत असल्यामुळे ती मला सोडून सुद्धा गेली. आता तू सुद्धा तिच्यासारखंच वागत आहेस, तू सुद्धा मला आवडत आहेस, मग तू पण मला सोडून जाशील का? मला सोडून जाऊ नको ना, मी एकटी पडेन. यावरती मग आता इकडे मुक्ताला खूपच भरून येतं, इवलंसं माझं बाळ किती आणि काय काय सहन करते. मग आता ती तिला मिठी मारते आणि ती सुद्धा तिला मिठी मारून दोघीजणी हमसाहुमशी रडायला लागतात. मनाशी आता इकडे मुक्ता निश्चय करते, काही झालं तरी या सावनीला मी धडा शिकवणार म्हणजे शिकवणारच, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये सईकडे पाहते आणि आजच्या डोळ्यावरून हात फिरवते. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी आता इकडे सईला उठवून सावनी नेत असते मॉडेलिंगसाठी. तोपर्यंत इकडे तोपर्यंत सई उठते आणि मुक्ताला बिलगते, मुक्ताई मुक्ताई असं म्हणायला लागते. आता ॲक्च्युली गोदाला बिलगून ती मुक्ताई बोलल्यावरती तिचं मुक्तावरचं प्रेम अजूनही आपल्याला दिसत असतं. तोपर्यंत तिकडे आता सई येत सईला तयार करत असलेल्या ती सावनी म्हणते, चल आत्ताच्या आत्ता मॉडेलिंगला जायचं आहे. सई म्हणते, पण मम्मा आज माझं खूप महत्त्वाचं टेस्ट आहे. यावरती सावनी म्हणते, टेस्टच ना, अगं ही टेस्ट काय कधीही देता येते, ही टेस्ट आपण अशी देऊन टाकू, चल आत्ता मॉडेलिंगला. सई तयार नसते. इकडे सावनी तिला मुद्दाम फरफटत नेते. मुक्ता विचार करते की ती नीच लेवलची ही बाई आहे, हिला आई म्हणण्याची हिची लायकीच नाही आहे. मुक्ता या सगळ्यामध्ये आता कसं काय सईला वाचवणार आणि कसं काय सावनीचं मॉडेलिंगचं भूत उतरणार हे पाहणं रंजक ठरेल.